सन्माननीय शिवसंग्राम पक्षाचे युवा नेते सन्माननीय मुकुंदजी गोरे हे साहेबांच्या आठवणी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी करून देणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपतीची शिवरायाची घोषणा आणि कुणाचाच आवाज नाही, आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद सर्वांना. सर्वप्रथम जय जिजाऊ. अखंड हिंदुस्थानचं दैवत, ज्या राजानं अठरा पगड जातीतील सर्वसामान्य समुदायाला सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, असे छत्रपती शिवाजी महाराज रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि शरीरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांनी स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेललं, असे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज. आणि या दोनही महापुरुषांना घडवण्यासाठी ज्या मातेनं आपलं आयुष्य, संपूर्ण आयुष्य खर्ची केलं, अशा तुमच्या आमच्या सर्वांच्या माता राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिक्षणाशिवाय तरुतो तरुण उपाय नाही, असा सर्वसामान्यांच्या लेकरांना संदेश देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवरायांचा शाहिरीच्या माध्यमातून, पवाड्याच्या माध्यमातून आपला इतिहास साता समुद्रापार पोहोचवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीबाई फुले आणि खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या लेकरांना, बेरोजगारांना, कष्टकऱ्यांना, विद्यार्थ्यांना एक मायाचं छत्र दिलं आणि या महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्याच्या प्रश्न ज्या माणसानं सोडवले त्या माणसाचं नाव आहे लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब. लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांची जयंती साजरी करण्याची वेळ आज आपल्यावरती आली आहे. माझ्यासारख्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लेकरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या माणसानं आपलं संपूर्ण आयुष्य या समाजाप्रती दान केलं, अशा लोकनेत्याला आज अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य कष्टकरी, सर्वसामान्य जनता या ठिकाणी आज जमा होत आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस हा प्रत्येकाचा साजरा होत असतो. अलीकडच्या काळामध्ये वाढदिवस साजरा करणं हे तर मी तर म्हणतो एक फॅड झालंय, परंतु राजेगाव सारख्या एका सर्वसामान्य गावामध्ये, एका हजार ते बाराशे लोकसंख्येच्या गावामध्ये, एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र झटून, रस्त्यावरच्या लढाई लढून आणि रस्त्यावरच्या लढाई लढून प्रश्न सुटत नाहीत हे लक्षात आल्याच्या नंतर आपण विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये गेलं पाहिजे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे हा मनामध्ये ज्यांनी ध्यास बाळगला असे आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांनी ठरवलं, या सर्वसामान्यांच्या लेकराचे प्रश्न सोडवण्यासाठी मला विधानसभेत जायचंय, मला विधान परिषदेत जायचंय. आणि त्यांनी तो चंग मनाशी बांधला, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोकांना सोबत घेतलं, सर्वांचे प्रश्न सोडवत सोडवत असताना साहेबांनी विधानसभा गाठली आणि विधानसभेमध्ये जाऊन फक्त आणि फक्त सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, कष्टकरी बेरोजगार शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या वयोमर्यादेचा प्रश्न असेल, पोलीस भरतीच्या वयोमर्यादेचा वयोमर्यादा वाढवण्याचा प्रश्न असेल, ज्यावेळेस शिरूर सारख्या अगदी दुष्काळी भागामध्ये मुली जन्माचा दर कमी प्रमाणात होता, त्यावेळेस त्या ठिकाणचा मुली जन्माचा दर वाढवण्यासाठी साहेबांनी त्या ठिकाणी जन्मलेल्या मुलीला दत्तक घेण्याचं कार्य देखील केलं आहे. अशी एक अलौकिक कार्य केलं तर जयंती साजरी होत असते आणि प्रत्येकाने आपला वाढदिवस तर साजरा होतच राहील, पण साहेबाच्या नियमाप्रमाणे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे प्रत्येकाची जयंती साजरी झाली पाहिजे अशा प्रकारचा संदेश आणि उपदेश साहेबांनी सर्वसामान्य बेरोजगारांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्न सोडवताना दिला आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस हा दिवस फक्त माझ्या एकट्यासाठीच नव्हे, मेटे कुटुंबासाठीच नव्हे, शिवसंग्राम परिवारासाठीच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस उजळला. सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांना नेता बनवणारं संस्कारपीठ विद्यापीठ या महाराष्ट्रानं गमावलं. तो दिवस आजही आम्ही काळा दिवस म्हणून साजरा करतो.
कुणीही खचून न जाता एकदा आलेलं अपयश हे शेवटचं नसतं, हे साहेबाची नेहमी आम्हाला शिकवण असायची आणि त्या शिकवणीच्या प्रमाणे आम्ही कार्य करत राहायचो. अपयशाने खचू नका आणि विजयाने मातू नका हा साहेबांचा संदेश आमच्या सर्व शिवसंग्रामाच्या परिवारातील सर्व लोकांना व सर्वसामान्य जनतेतल्या लोकांना होता. असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही आणि या व्यक्तिमत्वाचा, कार्यकर्तृत्वाचा उजाळा देण्यासाठी आज त्या या ठिकाणी आपण साहेबांची जयंती साजरी करतो. साहेबांनी दिलेला संदेश, साहेबांनी केलेलं मार्गदर्शन आणि साहेबांनी दिलेली शिकवण त्यांच्या पाठीमागे समर्थपणे चालवणाऱ्या आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय डॉक्टर ज्योतिताई विनायकरावजी मेटे साहेब सक्षमपणे तो वारसा, साहेबांनी पेरलेला वारसा पुढे चालवत आहेत. त्यांना आम्ही तर कधी एकटे सोडणारच नाहीत, परंतु या महाराष्ट्रातील जनतेने देखील चंग बांधलाय की साहेबांनी जे काही साहेबांचं अदु अपूर्ण राहिलेलं जे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताईच्या खांद्याला खांद्या लावून काम करायचं आहे आणि ते आजपर्यंत आजतायत करतायत. साहेबांनी अनेक प्रश्न सोडवलेत आणि अनेक त्यांचं स्वप्न अधुरे राहिलेत. त्यातलं एक स्वप्नाची मी आवर्जून या ठिकाणी आठवण करून देईल की ज्या राजानं अठरा पगड जातीतील सर्वसामान्य मावळ्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांना सोबत घेऊन अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना सोबत घेऊन शिवस्वराज्याची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं कष्टकऱ्याचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं, त्या राजाचं भव्य दिव्य असं जगाला हेवा वाटावं असं शिवस्मारक अरबी समुद्रामध्ये व्हावं अशी साहेबांची इच्छा होती आणि साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, त्याच्या सगळ्या गोष्टी केल्या. शिवस्मारक समितीचे साहेब अध्यक्ष देखील झाले आणि त्याचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन देखील झालं. पण त्याचं पुढे काय झालं, त्याच्यानंतर बरेचसे स्मारक या देशामध्ये उभे राहिले. मी आता सगळ्याच गोष्टीचे नावं घेणार नाही, परंतु हे साहेबाचं अर्धवट राहिलेलं स्वप्न मला वाटतं येत्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या नेत्या डॉक्टर ज्योतिताई विनायकरावजी मेटे यांच्या माध्यमातून ते पूर्ण झालं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी तुमच्या आमच्या सर्वसामान्यांनी सर्वांनी ती साथ दिली पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. साहेबांसोबत काम करत असताना साहेब नेहमी सांगायचे की मराठ्याचे चार भाग आहेत, समाजाचे चार भाग आहेत, विविध घटकाचे चार भाग आहेत.
साहेब आम्हाला नेहमी सांगायचे की वाडीवरचा मराठा असेल, राजवाड्यावरचा मराठा असेल, वाडी वाड्यावरचा मराठा असेल, वाड्यावरच्या आणि राजवाड्यावरच्या मराठ्यांना कोणत्याही सुख सुविधेची गरज नाही, त्यांना ऑलरेडी त्या मिळालेल्या आहेत. परंतु मला ज्या समाजासाठी काम करायचं आहे तो वाडी वस्तीवरती राहणारा समाज आहे आणि त्या समाजाचे मला प्रश्न सोडवायचे आहेत. अशा या व्यक्तिमत्वाला जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत आपण त्यांच्या कार्याला सलाम करत राहणार आहोत आणि त्याच माध्यमातून साहेबांची जयंती एक आगळी वेगळी साजरी असावी या संकल्पनेतून आपल्या नेत्या डॉक्टर ज्योतिताईंनी ठरवलं की साहेबांची जयंती साहेबांना ज्या गोष्टी अभिप्रेत होत्या, साहेबांना ज्या गोष्टी आवडत होत्या, साहेबांना ज्या गोष्टीबद्दल प्रेम होतं त्याच गोष्टींनी साजरी झाली पाहिजे. त्यामुळे गेली आठवडाभरापासून फक्त बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये साहेबाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याच्या माध्यमातून साहेबांची जयंती साजरी होत आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, रुग्णांना फळांचं वाटप असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, वृक्षारोपण असेल, अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून साहेबांची जयंती आज या ठिकाणी साजरी होते. तर मी जास्त काही बोलणार नाही, परंतु एवढीच साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करणार आहे आणि ताईला विनंती करणार आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अनेक स्वप्न घेऊन साहेबांच्या सोबत काम करताना आम्ही काम करत होतो आणि साहेबांच्या इच्छा होत्या, आकांक्षा होत्या की हे सर्वांचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. ते स्वप्न ताई साहेबांच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून करूयात आणि साहेब ताई साहेबांना ज्या पद्धतीने साहेबांना ताकद दिली, साहेबांना हात दिले, त्याच पद्धतीनं ताईला देखील आपण साथ देऊ, ताकद देऊ आणि साहेबांचे राहिलेले अर्धवट राहिलेले स्वप्न ताईच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून पूर्ण करू, एवढी ज्या जयंतीच्या निमित्तानं इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.